आपला एखादा पेशंट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 4-5 लाख रुपये म्हणून आपल्याला सोडून द्यावा लागतो. मुलांना लाज तेव्हा नाही वाटत जेव्हा त्यांची आई बसमध्ये धक्के खात जाते, त्यावेळेस मुलांना लाज नाही वाटत. पण जर मी वडापाव विकून, वडापाव विकल, चहा विकल हे म्हटल्यानंतर मुलांना लाज वाटते. माझं सिंपल म्हणणं आहे, वडापाव विकून जर मी चांगल्या प्रीमियम कारमध्ये जर फिरणार असेल तर वडापाव विकायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण तो विचार करायला पाहिजे. नमस्कार, माझं नाव nilesh jadhav. मित्रांनो, मी मिस्टर वडेवाल्याची सुरुवात 16 जुलै 2023ला केली होती आणि तुम्ही बघू शकतात आम्ही खूप सारे वडे विकले, त्यानंतर खूप साऱ्या फ्रँचायझी पण दिल्या आणि खूप सारा माहोल बनवला. आमचा एकच उद्दिष्ट आहे, आम्हाला आमच्या ग्राहकांना चांगलं खाऊ घालायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून चांगला नफा मिळवायचा आहे. पण हा नफा तुम्हालाही मिळवता येईल तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये. तर मित्रांनो, वडापावची फ्रँचायझी घेऊन तुम्ही सुद्धा चांगला नफा मिळवू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की जर मला फूड सेक्टरमधली जर एखादी फ्रँचायझी सुरू करायची तर मी करू शकतो का? म्हणजे मी जॉब करतोय, मी जॉब करता करता करू शकतो का? किंवा मला जॉबचा पूर्णपणे कंटाळा आलेला आहे आणि मी व्यवसाय सुरू करू शकतो का? तर मित्रांनो, Mr. Wadewala हा तुमच्यासाठी एक अतिशय उत्तम पर्याय आहे. कारण फूड इंडस्ट्रीमध्ये काय होतं, बऱ्याच जणांना असं वाटतं की हा धंदा पूर्णपणे आचार्यावरती डिपेंड आहे, पण आमचा अजिबात तसे नाही मित्रांनो. कारण आमचा धंदा हा कुणीही करू शकतं. ज्याला फक्त मॅगी बनवते ती ना, तो कुणीही हा वडापाव बनवू शकतो. माझं स्वतः मी फिजिक्सचे क्लासेस घेत होतो, मी स्वतः फिजिक्सचा टीचर आहे. फिजिक्स शिकवता शिकवता मी वडापावमध्ये एवढा एक्सपर्ट झालो तर मी एका वेळेस 150-200 वडे मी स्वतः बनवू शकतो, तुम्ही पण बनवू शकता. तर मी सांगत होतो, ज्याला मॅगी बनवता येते तो कुणीही आपला वडापावचा ब्रँड सुरू करून महिन्याला चांगले पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं काय, फक्त तुम्हाला आमची फ्रँचायझी घ्यायची आहे. आमचं एक इन्व्हेस्टमेंट क्रायटेरिया आहे, म्हणजे साधारणतः एक हा व्यवसाय सुरू होण्यासाठी 1.5 लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यानंतर आमची फक्त 50,000 रुपये फ्रँचायझी फी आहे. कारण मी पण एका मिडल क्लास फॅमिलीतून येतो आणि माझं टार्गेट तेच आहे की प्रत्येक घरातून व्यवसाय सुरू झाला पाहिजे. आणि मी माझी टॅगलाईनच ती बनवलेली आहे, हर घर उद्योजक घर घर उद्योजक. त्यामुळं हा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला एकदम कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे साधारणतः फक्त 50,000 रुपये फ्रँचायझी फीमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण हा बिझनेस देणार आहे. तर ह्याच्यासाठी ब्रँडिंग कशी करायची, याच्यासाठी इंटेरियर कसं असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन आम्ही तुम्हाला आमच्या फ्रँचायझीमध्ये देणार आहोत. तर तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतो मित्रांनो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून आमची फ्रँचायझी घेऊ शकतात. आणि अशी जी गर्दी दिसते तुम्हाला, ती गर्दी तुम्ही तुमच्या शहरामध्ये नक्कीच करू शकता. बघा, बिझनेस करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा विचार आणि तुमचा माइंडसेट जरा वेगळा बनवायचा असतो. बाकी बिझनेस म्हणजे नवीन गोष्ट काहीच नाही. तर तुम्ही घेऊ शकतात मित्रांनो ही फ्रँचायझी. साधारणतः 2 लाख रुपये खर्च आहे आणि प्रोडक्ट बनवण्यासाठी तुम्हाला आमचे सगळे मसाले वगैरे जागेवरती येतील, तुम्हाला त्याचं ट्रेनिंग पण दिलं जाईल. जोपर्यंत तुम्ही ट्रेन होत नाही तोपर्यंत ती पूर्ण जबाबदारी आमची असते. आणि बिझनेसच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक 3 महिन्याला तुम्हाला आम्ही फ्रँचायझीसोबतच आम्ही आमचं बिझनेस ट्रेनिंग पण देतो. कारण बिझनेस हा फक्त माइंडसेटवर होऊ शकतो. म्हणून या जगामध्ये 95% लोकांकडं जगातला फक्त 5% पैसा आहे आणि 5% लोकांकडं जगातला 95% पैसा आहे. जर तुम्ही माइंडसेट बदलला तर तुम्ही पण व्यवसायाच्या माध्यमातून चांगले पैसे कमवू शकतात आणि मिस्टर वडेवाल्याच्या माध्यमातून चांगल्यातला चांगला नफा तुम्ही कमवू शकतात. तर मित्रांनो बघा, आज तरुण मुलं नोकरी करताय, म्हणजे लिटरली आपण पुण्याच्या कंपन्यांच्या बाहेर बघितलं तर मुलं फायली घेऊन बसलेले असतात, पण त्यांना वडापाव विकण्याची लाज वाटते, त्यातल्या त्यात फ्रँचायझी सुरू करून बिझनेस करण्याची लाज वाटते. पण त्या मुलांना तेव्हा लाज नाही वाटत जेव्हा आपला एखादा पेशंट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 4-5 लाख रुपये म्हणून आपल्याला सोडून द्यावा लागतो. मुलांना लाज तेव्हा नाही वाटत जेव्हा त्यांची आई बसमध्ये धक्के खात जाते, त्यावेळेस मुलांना लाज नाही वाटत. पण जर मी वडापाव विकून वडापाव विकल, चहा विकल हे म्हटल्यानंतर मुलांना लाज वाटते. तर तरुण मुलांनी इकडे तिकडे भटकण्यापेक्षा आज तर मार्केट इतकं ओपन झालेलं आहे, अपॉर्च्युनिटीज पण एवढं ओपन झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आमची मिस्टर वडेवाल्याचे एक साधारण इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही चांगले पैसे कमवू शकतात. अशा अपॉर्च्युनिटी असताना सुद्धा तुम्ही व्यवसायात येत नाही, पण तुम्ही यायला पाहिजे कुठली लाज न बाळगता. माझं सिंपल म्हणणं आहे, वडापाव विकून जर मी चांगल्या प्रीमियम कारमध्ये जर फिरणार असेल तर वडापाव विकायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण तो विचार करायला पाहिजे की फक्त नोकरी करत मी जॉब करल आणि त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी होतील असं नाही होणार. नोकरी एका लिमिटेड पैसा देते आणि व्यवसायामध्ये तुम्हाला लिमिट नाही मित्रांनो, तुम्ही किती पैसा कमवू शकतात. म्हणून या व्यवसायामध्ये त्यातल्या त्यात मिस्टर वडेवाल्यासोबत जुडले तर आम्ही तुम्हाला रेडीमेड माइंडसेट देतो, जो की तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला त्यामध्ये शिकू. प्रोडक्ट बनवायचे कसे, ब्रँडिंग कशी करायची, माइंडसेट चांगला कसा ठेवायचा, या सगळ्यांचा आम्ही तुम्हाला डिटेल सोल्युशन देऊन तुम्ही चांगला नफा कमवू शकता. ही गॅरंटीसुद्धा आम्ही देतो. फक्त तुम्हाला तयारी ठेवावी लागेल. एक पाऊल तुम्हाला टाकायचं मित्रांनो, बाकीचे 9 पावलं टाकायला मी आणि माझी सगळी टीम तयार आहे. म्हणून डिसिजन घ्या, स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आमची फ्रँचायझी समजून घ्या. मित्रांनो, मी 2018मध्ये फिजिक्स शिकवता शिकवता एक वेगळा विचार केला आणि चहाची सुरुवात केली. त्यावेळेस मला पण रिजेक्शन आले. मी माझ्या मित्रांना सहज म्हणायचो, चला यार चहाचं सुरू करू, सगळे सुरू करू आणि चहाच्या माध्यमातून आपण कार घेऊ, बंगला बांधू, विमानाने फिरू, आपली पण टीम राहील, आपलं पण ऑफिस राहील. मला खूप सारे रिजेक्शन आले. बट आज मित्रांनो त्याच्या माध्यमातून ऑल ओव्हर इंडियामध्ये 8 स्टेटमध्ये माझ्या 950पेक्षा जास्त फ्रँचायझी सगळे ब्रँड मिळून रन होत आहे. तर आपण का नाही करायला पाहिजे? जर माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जर ह्या अचिव्हमेंटपर्यंत पोहोचू शकतो तर मित्रांनो कुणीही करू शकतो. फक्त आपल्याला आपला माइंडसेट चांगला ठेवणं असं मला वाटतं की खूप गरजेचं आहे. आणि जर तयारी असेल ना मित्रांनो, सगळ्या गोष्टी होतात, सगळ्या गोष्टी होऊ शकतात. फक्त तुम्हाला तुमची तयारी ठेवावं लागेल. रिजेक्शन ज्यावेळेस येतात ना मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला एक स्वतःला DSLR कॅमेरासारखा फोकस ठेवायचा आहे. आपल्याला आपलं व्हिजन दिसलं पाहिजे की मी या चहाच्या माध्यमातून किंवा मी वडापावच्या माध्यमातून, या बिझनेसच्या माध्यमातून मी काय करू शकतो, हे तुम्हाला स्वतःला ज्यावेळेस क्लिक होईल. मित्रांनो, जर मी क्लास घेता घेता, टीचिंग करता करता नंतर चहा वाटू शकतो, वडापाव टाकू शकतो, वडापाव विकू शकतो, तर तुम्ही का नाही करू शकत? आणि आज मी मागच्या 6 वर्षापासून या जर्नीमध्ये आहे. मी माझे स्वप्न तर पूर्ण केले, पण माझ्यासोबत जुडलेल्या बऱ्याच लोकांनी कार घेतल्या, बंगले बांधले, फ्रँचायझीच्या माध्यमातून चांगले पैसे कमवले. या सगळ्या गोष्टी मित्रांनो माझ्यासोबत माझ्या टीमच्या घडलेल्या आहे. त्यामुळं नक्कीच व्यवसायामध्ये आलं पाहिजे. रिजेक्शनला इनिशियल डेजमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम थोडासा मोठा असतो आणि अचिव्हमेंट थोडी कमी असते. नंतर पण प्रॉब्लेम असतात, पण मित्रांनो आपली अचिव्हमेंटच एवढी मोठी झालेली असते तर ते प्रॉब्लेम छोटे छोटे असायला सुरुवात होतात. म्हणून ते प्रॉब्लेम छोटे इतके असतात ना, ते अचिव्हमेंटनीच आपले निघून जातात. म्हणून सुरुवात चांगली करा. आणि जो होरॅस आहे ग्रेट रायटर, ते पण सांगतात well begun is half done, म्हणजे चांगली सुरुवात तुमचं अर्ध काम करून टाकतील. म्हणून प्रॉपर सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्या. मग क्लिनिंग ठेवा तुमच्या दुकानामध्ये, चांगला बोर्ड लावा, चांगली मार्केटिंग करा, चांगल्या चांगल्या ऑफर्स द्या, कस्टमरशी कनेक्शन वाढवा, कल्चर चांगलं बनवा, ॲटोमॅटिकली तुमचा बिझनेस मोठा होईल. आणि ह्या जर तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या तर मित्रांनो एक कस्टमर आपल्याला काय देऊ शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी जर चहा वाटल्यापासून आज ह्या लेवलला येऊन काम करू शकतो तर तुम्ही पण करू शकतात. म्हणून सुरुवात करा. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपले सगळे स्वप्न पूर्ण करायचे, कारण देत नाही बसायचंय. ज्यावेळेस आपण आपल्या आयुष्यातले शेवटचे क्षण जगत राहू, बेडवरती झोपलेलो राहू, त्यावेळेस आपण कारण देऊ की यार मला पण त्यावेळेस एक अपॉर्च्युनिटी आली होती Mr. Wadewala, पण कदाचित मी ती ग्रॅप नाही केली, म्हणून आज मी माझ्या आयुष्यामध्ये स्ट्रगल करतोय. आणि आपल्याला 50च्या नंतर स्ट्रगल नाही करायचा मित्रांनो, 50च्या आधी स्ट्रगल करायचा आहे, पण 50 नंतर आपल्याला निवांत आयुष्य जगायचं आहे. आणि मी खरंच माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी केलं, या आपल्याला आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि जे काही करायचं आहे ते आपल्याला आपल्या समाजासाठी, आईवडिलांसाठी, आपल्या मित्रांसाठी मोठी अचिव्हमेंट करायची आहे. बघा मी कायम सांगतो की आपल्याला पॉवरफुल बनायचं आहे तर पॉवरफुल समाजाला दाखवण्यासाठी पॉवरफुल नाही बनायचं आहे. आपल्यावरती काही प्रॉब्लेम येऊ नये, आपल्यावरती काही अडचण येऊ नये, त्यासाठी मला पॉवरफुल बनायचं आहे. म्हणून मित्रांनो व्यवसायामध्ये या, सुरुवात करा. मी तर तुमच्या सोबत आहेच मिस्टर वडेवाल्यासोबत, तसंही मी तुम्हाला गायडन्स करायला तयार आहे. म्हणून फक्त सुरुवात करा. धन्यवाद.